ताडीवाला कॅम्प, पुणे. आपल्या दारातच आलेल्या सेवाभावाने जागे होते. IGF इंडियाची Care on व्हिल्स फक्त तपासण्या, डॉक्टरांचे मार्गदर्शन आणि मोफत आवश्यक औषधे घेऊन येत नाही, ती आश्वासनही घेऊन येते: तुम्ही महत्त्वाचे आहात आणि मदत तुमच्यापर्यंत येईल. ताडीवाला येथील आजच्या शिबिराने प्रतीक्षा आणि काळजीला वेळेत कृतीत बदलले. म्हणून ज्येष्ठ नागरिक मागे राहत नाहीत, दैनिक मजुरांचे काम बुडत नाही आणि मुलांना आरोग्य सन्मानाने मिळू शकते हे समजते. ही आजची आणि उद्याची काळजी: लवकर निदान, प्रतिबंध आणि प्रत्येक भेटीतून वाढणारा विश्वास. आता हे जाळे देशभरातील 28 युनिट्सपर्यंत विस्तारले आहे. त्यापैकी 10 महाराष्ट्रात मुंबई, पुणे, इगतपुरी, नाशिक, सिन्नर आणि आसपासच्या गावे व आदिवासी पाड्यांमध्ये सेवा देत आहे. पथके मोफत सल्लामसलत, बीपी साखर तपासणी, औषधे आणि तातडीचे रुग्णालयीन संदर्भ थेट उंबरठ्यापर्यंत पोहोचवतात. ठराविक परिसरनिहाय वेळापत्रकामुळे सुविधा केंद्रावरील गर्दी कमी होते आणि जे लोक दूर राहतात, खूप व्यस्त असतात किंवा प्रकृतीने अशक्त असल्याने प्रवास करू शकत नाहीत, त्यांच्यापर्यंतही सेवा पोहोचते. सोपं, स्थानिक, मानवी. Care on व्हिल्स अंतराला प्रवेश आणि संकोचाला आशेत परिवर्तित करते.
नमस्कार, माझं नाव सुमेध खिल्लारे आहे. IGF India आणि कोटक महिंद्रा प्राईम या अंतर्गत फ्री मेडिकल हेल्थ कॅम्प आम्ही घेत असतो. IGF ही संस्था पॅन इंडियामध्ये काम करते. पुण्यामध्ये अशा एकूण आपल्या चार व्हॅन आहेत. आम्ही त्याला केअर ऑन व्हील म्हणत असतो. त्यामार्फत फ्री मेडिकल हेल्थ कॅम्प घेतो. वस्ती वस्ती पातळीवर आम्ही फ्री मेडिकल हेल्थ कॅम्प घेत असतो. त्यामध्ये BP, sugar, सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, गुडघेदुखी, स्किन इन्फेक्शन, मूळव्याध यावर मोफत तपासणी, मोफत औषधी असतं. त्यानंतर आपण होम व्हिजिट पण घेत असतो. जे आजी आजोबा आपल्या व्हॅनपर्यंत चालत येऊ शकत नाहीत, त्यामध्ये आपण प्रत्यक्ष त्यांच्या घरी आपली टीम जाते आणि आपण त्यांना सुविधा देतो, त्यांची BP वगैरे चेक करून, मेडिसिन वगैरे करून, असं पण असतं. या व्यतिरिक्त आपण शाळेमध्ये पण कॅम्प घेत असतो. लहान मुलांचे कॅम्प, हिमोग्लोबिन चेक वगैरे करणे, त्यांना मेडिसिन वगैरे देणे. त्यानंतर अंध महिला असतील, मुलं असतील, त्या शाळेमध्ये पण आपण कॅम्प घेत असतो असं.
कधीपासून हे चालू आहे?
जवळपास आपल्या ही जे IGF इंडियाची काऊ आहे, केअर ऑन व्हील म्हणतो, या पुण्यामध्ये याला 2.5 वर्ष होऊन गेलेले आहेत.
किती नागरिकांना पोहोचले आहे?
जवळपास वर्षाला एक 2500 लोकांपर्यंत आपण पोहोचतो वर्षाला. एक काऊ.
सगळ्या सुविधा मोफत?
सर्व सुविधा मोफत आहेत आणि आम्हाला कोटक महिंद्रा प्राईम यांच्यामार्फत CSR दिला जातो.
अच्छा, माझं नाव डॉक्टर विद्येश ननावरे. मी IGF India Kotak Mahindra Prime यांच्या व्हॅनमध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून, मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतो. आत्ता सध्यापर्यंत आपण 16,000 प्लस एका व्हॅनला, एका व्हॅनचे 16,000 प्लस पेशंट आपण चेक केले आहेत आणि अशा टोटल पुण्यामध्ये 5 व्हॅन आहेत. आत्ता आपण आहे ती अर्बन रुरलमध्ये आणि काही काही आपले काही काही व्हॅन्स आहेत त्या रुरल लोकेशन्सला पण वर्किंग करतात आहेत. तर आता आपल्याकडे जे बेसिक पेशंट्स आहेत, ज्याच्यामध्ये हायपरटेन्शन, डायबिटीज, थायरॉईड अशा तीन जे मेन मेन फॅक्टर्स आहेत त्याच्यासाठी आपण सगळ्यात जास्त ट्रीटमेंट देतो. प्लस साईड बाय साईड सामान्य आजार जसे सर्दी, खोकला आहे, इन्फेक्शन आहे, मूळव्याध आहे, त्याची पण आपण गोळ्या वगैरे देतो. प्लस आपण sanitary napkins and as well as condoms आपण प्रोव्हाइड करतो पेशंटला. आणि एव्हरी सॅटर्डे, ऑल्टरनेट सॅटर्डेज आम्ही हेल्थ अवेअरनेस कॅम्प घेतो. तर त्याच्यामध्ये शाळांमध्ये आम्ही good touch, bad touch, sanitary napkin distribution, menstrual hygiene या गोष्टींबद्दल लहान मुलांना एज्युकेशन देतो. अनिमिया म्हणजे रक्त कमी असणं, मग त्याच्यानंतर माल नरिशमेंट ह्याच्यासाठी आम्ही एज्युकेट करतो. मग गुड हायजीन कशी मेंटेन करायची, like how to wash the hands and everything. त्याच्यानंतर आमचे हेल्थ कॅम्प्स पण होतात. हेल्थ कॅम्प मग जे अंध शाळा आहेत त्यांचे हेल्थ कॅम्प आहेत. मग त्याच्यानंतर आर्मीचे काही स्पेशल्सवाले हेल्थ कॅम्प असतात त्यांच्यासाठी, हँडिकॅप पेशंट्स आहेत, हँडिकॅप शाळा आहेत त्यांच्यासाठी, वृद्ध मित्र, जे एक वृद्ध मित्र आहेत ते आम्हाला एक सपोर्ट करतात एका साईडने, ज्यांचे केअरगिवर्स नसतात, म्हणजे ज्यांना लहान मुलं नाही आहेत किंवा कोणी सपोर्ट नाही करू शकत, ज्यांना स्वतःहून काम करता येत नाही, खूप वयस्कर आहेत, 60-70च्या पुढे गेलेत, हँडिकॅप आहेत, चालता येत नाही, बोलतात, त्यांना लोकांना पण आपण सपोर्ट करतो बाय मेडिकली ना मेडिकली. आणि काही दुसरे बाकी काही त्यांना गरज असतील, जसं काही कोणती कॅन्सर ट्रीटमेंट असेल तर IGF स्वतः फंड्स थोडेफार काढून त्यांना थोडेफार सपोर्ट केला जातो. These are the things we do.
नागरिकांचा प्रतिसाद?
नागरिकांचा प्रतिसाद चांगला आहे. काही काही कधी कधी काही काही गोष्टी भेटत नाहीत, जसं की काही स्पेशल डायबिटीजच्या गोळ्या त्या भेटत नाहीत, पण त्यांना खूप सपोर्ट केला जातो, खूप मेडिसिन्स दिले जातात आणि त्यांचा पण आम्हाला पण फायदा आहे, त्यांचा पण फायदा आहे. असं आहे, it's always give and take relation.
ताडीवाला रोडला आहे.
कशी सेवा वाटते ही ॲम्ब्युलन्स घरी येते?
खूप छान आहे. दारासमोर आपल्या सगळ्यांना सुविधा भेटते. ज्येष्ठ नागरिक, पोरांना आणि सगळ्या नागरिकांना ही चांगली सुविधा भेटते आणि बिना एक रुपये खर्च तुम्हाला दारापुढं आपलं सगळं औषधापासनं ट्रीटमेंट चांगलं भेटते. हातपायदुखी किंवा स्किनचं काय पण असेल, सगळ्या प्रकारचे औषधं उपलब्ध आहे. हे सगळ्यांना उपयोगी पडते.
धन्यवाद.
धन्यवाद.
नाव मंजू शेखर आहे. मी कपिला ताडीवाला रोड कपिला डेअरीपासून आहे. इथंही दोन वर्ष झाले ही गाडी, आरोग्य सेवेची गाडी इथं आमच्या इथे येते आणि आम्हाला त्याचा लई फायदा होतोय. थोडं म्हणजे बाया आम्हाला लांब पण जरा जायला लागतं दवाखाना वगैरे, हे येण्यामुळे आम्हाला फायदा होते. आणि छोट्या मोठ्या गोष्टी समजा खोकला, ताप आणि पायदुखी काय असू, इथं येऊन आम्ही तपासून घेतो आणि बरंही होते. आणि जे गोळ्या आहेत सगळे ते डॉक्टर वगैरे आम्हाला चांगला बघून देतात.
आणि फ्रीमध्ये सेवा आहे.
फ्रीमध्ये.
काय त्रास होतात काय?
मला दोन्ही गुडघे दुखायचे, आता मला बरं वाटतं यांच्या दवाखाना गोळ्या घेतल्याबद्दल.
ठीक आहे. पण डॉक्टर घरी येतात, मुफ्त इलाज करतात, कसं वाटतं त्याच्याबद्दल?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय का?
हा.
काय त्रास होता?
या पाय दुखत्यात, हे ओटे ताटल्यावर होते असं.
अच्छा. डॉक्टर कसे बोलतात, कसं कसं अच्छा.
छान बोलतात.
आणि गोळ्या औषधं?
हे व्यवस्थित आहेत.
ओके, चालेल. आपण कुठे राहतो, कुठे राहतात ह्यावेळेस?
ताडीवाला रोडला.
अरे, कशी वाटते सेवा ही?
चांगली वाटते.
काय काय आजार आहे तुम्ही आणि कसे?
माझा थायरॉईडचा त्रास आहे, हातपाय दुखतात, कंबर हातपाय जॉईंट दुखतात, पण त्यांच्या औषधाने मला फरक पडले.
सेवा? अच्छा. आता हॉस्पिटल तुमच्या घरी येत आहे, त्याच्यात काय सांगाल तुम्ही?
खूप बरं वाटतंय की आम्हाला घरी येऊन औषध देतात ते.
अच्छा अच्छा.
म्हणजे कशी सेवा इतकी छान आहे की ते स्वतःहून डॉक्टर साहेब सगळं विचारतात, सांगतात तुम्हाला काय त्रास आहे काय नाही, काय प्रॉब्लेम असेल तर आम्ही त्यांना विचारलं तर ते सर्व चांगलं सांगतात.
अच्छा, ओके.
Thank you.
बाहेरच्या पेक्षा इथं काय आहे?
हां,
दवाखान्यापेक्षा काय खर्च कमी आहे?
खूप कमी आहे, फ्री आहे, कसलं पैसे तर काहीच नाही आहे, फ्रीमध्ये देतात त्यांना औषध आम्हाला, तर पैसे तर जातच नाही, त्याचं काही हेच येत नाही पैशाचं.
अच्छा.
किती वेळा येते?
15 दिवसाला एकदा येतात, दर बुधवारी, दर 15 दिवसात बुधवारी येतात.
ओके, धन्यवाद. कुठे आहात आणि हे जी हां, कुठे आपण येते आता?
कस्तुरा मस्के. लोकसेवा.
कशी वाटते सेवा ही?
मस्त चांगली झाली तू वाटते.
डॉक्टरांची सेवा, औषधं कसे भेटतात?
हा, औषधं ही खाऊन लय भारी झालती, पण पडली म्हणून परत त्रास व्हायला लागला. मग आता गोळ्या चालू केल्यात, नाही तर लय चांगले झालं, सगळं राहिलं होतं.
अच्छा अच्छा. अच्छा, ही कोटक महिंद्रा आणि IGFची सेवा कशी वाटते?
काय हा, चांगली आहे.
चांगली आहे. ठीक आहे, धन्यवाद.
हा.
ठीक आहे ना.